इतकं भारी दिसते ना सो.
मगाशी खाल्लं.
कशाला? हाय फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या youtube चॅनलवर. तर आज तुम्ही विचार करत असाल ही कुठून vlog करते. तर आज आहे 5 डिसेंबर आणि आज आहे आमच्या लग्नाची 3rd anniversary. So सुहासनी सुट्टी काढली होती आणि आमचा प्लॅन झाला की कोकणात जायचं. तर आम्ही आत्ता निघालो कोकणात दिवेआगरला. तर आमचा अर्धा रस्ता झालेला आहे क्रॉस आणि एका ठिकाणी आम्ही थांबलो होतो, कारण इकडं खूप छान असं आम्हाला तळं दिसलं आणि वातावरण पण खूप मस्त आहे. सो सुहास म्हणलं थोडे पाय आपण हलके करण्यासाठी जाऊया, थोडेसे चक्कर मारूया, म्हणून आम्ही इथं गाडीतनं खाली उतरलं. तर आम्ही इथं आलोय, तर खूप छान नजारा आहे, तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, vlog शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण निघालो दिवेआगरला. तर आज आपला एक स्टे असणार आणि उद्या आपल्याला रिटर्न पुण्याला जायचं आहे. ते का जाणार आहे वगैरे ते सगळं तुम्हाला सांगेल. नाही तर आमचा 2 दिवसांचा स्टे ठरला होता, पण थोडासा प्लॅन चेंज झाला, ते सांगेल मी तुम्हाला नंतर. तुम्हाला इकडचं वातावरण दाखवते कसं सुंदर आहे. इकडं सगळं छोटं छोटं टेंट आहे, मस्त आहे हिरवळ. अशा ठिकाणीच आपण आपली फार्म हाऊस. आज मी घातलेला आहे असा हा माझा पलाजो. हा जवळजवळ 2016 की 17 मध्ये घेतलेला आहे आणि मोजून 3 ते 4 वेळाच मी घातलेला आहे. मग म्हणलं आज हा घालावा. आणि पहिलीच अशी ट्रिप आहे की ज्याला मी शॉपिंग केलेली नाही, जुन्या कपड्यांवरती जुगाड केलेला आहे, जास्त खर्च केला नाही, नवऱ्याचे पैसे वाचवले. बापरे, एवढे मोठे मोठे डोंगर, भीती वाटते ना बघून.
ये अपने इधर ही है सिर्फ, बाकी किधर नहीं है.
तर आपल्याला पोहोचायला 2 तास आहे आणि आम्ही सकाळी निघालो होतो 7:30 वाजता. 7:30 वाजलेले ना सुस? 7:30 वाजले होते. तसं तर उठलो होतो आम्ही 5:15ला, पण घरातलं सगळं आवरून आले. सकाळी नाश्ता बनवला तिघांसाठी आणि डबा घेऊन आले होते मी नाश्ता, आणि पप्पांसाठी पण मसाले भात वगैरे असं बनवून आले. त्यामुळे मग 7:30 वाजले आणि 7:30 वाजता आम्ही निघालो सगळं आवरून. नाही तर आमचं टार्गेट होतं कितीला निघायचं, 6:30ला.
पण तसं झालं नाही. थोडा वेळ होतोच सगळं आवरून निघाला. सो आता आपण 12 वाजेपर्यंत पोहोचणार आहोत तिथं आणि आता वाजलेले आहेत 10, म्हणजे अजून 2 तास आहेत असं मॅपमध्ये दाखवतंय. आणि छान वाटतंय. आणि याच वातावरणात आम्ही मागच्या वर्षी पण आलो होतो ट्रिपला, हरिहरेश्वरला गेलो होतो आणि बरोबर 1 वर्षांनी आम्ही चाललेलो. पण मागच्या वेळेस anniversary वगैरे असं काही नव्हतं, असं सहज प्लॅन झाला होता माझ्या मैत्रिणीसोबत आणि तिने धोका दिला आम्हाला, ती आली नव्हती. आज त्याला पण 1 वर्ष होतील असं मला वाटतंय. आणि चलो, मस्त चाललंय ड्रायव्हिंग, मस्त आरामात. वातावरण खूप छान आहे, अशी थोडी थंडी पण आहे आणि गरम ऊन पण आहे, असं सगळं म्हणजे कोझी कोझी वातावरण, त्यामुळे छान वाटतंय. प्रवासात कंटाळा वगैरे येत नाही आणि मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय एकदम. म्हणजे 2.5 तास झाले तरी असं काही म्हणजे कंटाळा वगैरे आलेला नाहीये. मस्त चाललोय आम्ही थांबत थांबत, एकाच ठिकाणी थांबलो. आणि सुहास म्हणतोय भूक वगैरे लागली का, पण अजून तर भूक वगैरे काही लागली नाही. मग बघू भूक वगैरे लागली तर मग कुठेतरी थांबता येईल. <laughs> आजचा प्रवास एकदम मस्त चाललाय. तर इकडं सुहास माझा बाहेर चक्कर मारतोय कारण त्याचे पाय दुखून आलेत. ऊन आहे ना म्हणूनच मी नाही उतरत आहे. तर आता मॅपमध्ये आम्हाला दाखवतंय 59 मिनिट्स. माझा नवरा असा चक्कर मारतो, मी काय खाली उतरत नाही कारण ऊन खूप आहे आणि मग एकदा उन्हात गेलं की खूप डाऊन झाल्यासारखं वाटतं, त्यामुळं मग मी नाही जात. फायनली आपण पोहोचलो आहोत. 1 ते 2 मिनिटात आपण आपल्या रूमवरती जाणार आहोत. आपण आपल्या रिसॉर्टवरती आलेलो आहोत. इथं भुबू बसलाय, डेंजर, भीती वाटते मला. तो सुहास इन्क्वायरीला चाललाय कारण आम्ही 12 वाजता आलोय आणि आमचं 1 वाजता चेक इन होतं. चला, सुहास गेला विचारायला. आणि आमचा भरपूर पसारा आहे बघा सगळं, हे सगळं घेऊन जायचंय. तर इथं आपला स्टे आहे डिलाईटमध्ये. चल, अरे वा मस्त आहे. तर ही आपली रूम नाही आहे, पण आपल्या रूमचं क्लिनिंग होतं म्हणून आम्ही इथं थांबलो. चलो, आमची रूम क्लीन होईपर्यंत आम्ही इकडे सुहास इथं बसलेला आहे. आणि हे एवढं सुंदर आहे बाहेरचं, माहिती नाही आता आमची रूम कोणती आहे. किती छान आहे, तर घेतलं पाहिजे ना.
बघ काय.
माहिती नाही. हो, पुढे हे पण आहे डायनिंग. हे बघ,
बसायचं असेल ना.
इथं बसू शकतो आपण. हे बघ. कुठली रूम आहे काय माहिती नाही, कधीच आहे काय माहिती. छान आहे. असं ब्रेकफास्टला वगैरे बसू शकतो इकडं. हे बघ, मस्त आहे, छान आहे, है ना? झाड आहेत सगळे
विहीर आहे का इथं?
इकडं. बघ, ड्रिंक ठेवले, बॉटल्स.
शोच्या
छान आहे. मला वाटतं तीच आहे आपली रूम, हो ना? <laughs> जेवायला बिवायला इथं शॉवर आहे वाटतं.
फ्रंटलाच आहे.
फ्रेश झालो आणि इथंच बाहेर आलोय जेवण करण्यासाठी. इथं लज्जतमध्ये आम्ही जाणार आहे.
काका अरे बाळा ते.
इथं आलोय दुपारचं जेवणासाठी. तर असं छान वातावरण आहे. लज्जतमध्ये जाणार होतो, अलीकडेच थांबलं.
मग काय काय
हा मग
जाग्याचं काय ना.
किती सुंदर बाग आहे, पण नारळाचीच आहे ना, सुपारी.
सुपारी. ते काय सुपारी लागेल.
आमचं जेवण झालं आणि आम्ही निघालोय चालत चालत रूमवरती. तर ऊन एवढं आहे, डोकं दुखायला लागलं उन्हामुळं. सुहासचं तर दुखतंय. किती छान घर आहे बघ, कोकणातली घर आहे. हे बघ केवढं मस्त आहे. आमच्या रूमच्या इकडं आम्ही चाललोय. वातावरण
उन्हात आलं की नको.
हे बघ, हे घर बघ, भारीच वाटतंय. चलो फ्रेंड्स, तर आम्ही थोडासा रेस्ट केला कारण दोघांची पण एवढी डोकं दुखत होतं त्यामुळं. आणि आता आपण आलोय बीचवरती. आता वाजलेले आहेत 4:45. गाईज, आपण आलेलो आहोत गाईज. आणि हे बघा किती छान वाटतंय बीचवरती. चलो, तर आम्ही बीचवरती आलेलो आणि आम्ही जेव्हा जेव्हा बीचवर येतो ना तेव्हा जास्त पाण्यात जात नाही, कारण म्हणजे मला तर पाण्याची खूप भीती वाटते आणि मी जात नाही, त्यामुळे सुहास पण जात नाही. सो आम्ही असं कमी पाण्यामध्येच मस्त एन्जॉय करतो आणि खुश होतो. <laughs> केवढं पब्लिक आहे पाण्यात बघ. पण असं ग्रुप वगैरे असेल तर मग मज्जा येईल, है की नाही?
हम्म.
म्हणजे एकमेकांच्या ह्याने आपण जाऊ शकतो.
हो हो.
मी अशी नाही बाबा जाऊ शकत, खतरनाक आहे. भरपूर इकडे राईड्स वगैरे भरपूर आहे. हरिहरेश्वरला असं काहीच नव्हतं, पण इथं भरपूर काय काय आहे. पण मला खूप भीती वाटते.
गाडी करायचं
टांग्यात बसू शकते मी.
मग त्या गाडीत
ती गाडी आपणच चालवायला लागते का?
काय नाही.
चल बघू. स्टार फिश आहे तिकडं भरपूर.
नाही इज्जत मध्ये आणली नाही पलटी गेली. असली बिसली बनवायला.
चल तर आम्ही बीचवरून आता निघालोय, कारण अंधार पण होत आलं थोडासा आणि थोडंसं लांब चालत जायचंय. आणि बीचवर एन्जॉय करणं म्हणजे आमचं काय असतं, फोटो काढणं, व्हिडिओ घेणं, ते तुम्हाला बघायला मिळतीलच. आणि आता मस्त आम्ही बघणार आहोत चहा वगैरे इकडे बाहेर मिळतोय का, कारण डोकं दोघांचं दुखायचं थांबलं नाही. तुझं थांबलं सुहास? नाही ना?
थोडस लाईट दुखते.
<laughs> खूप भारी वातावरण आहे. आणि राईड्समध्ये वगैरे तर बसलं नाही, पण मी दुसऱ्यांना बघत होते कसे खतरनाक असतं सगळं. पण आम्ही फोटोज आणि व्हिडिओ खूप छान छान काढलेले आहेत, तर तुम्हाला बघायला मिळतीलच जर मी पोस्ट केल्या इंस्टाग्रामवर वगैरे तर नक्कीच, नाही केल्या तर व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. है ना सुहास?
हम्म.
कसं वाटतंय मग, कसं वाटतंय मग थर्ड anniversary आपली?
नाही. कसं वाटतं
काय म्हणशील, काय बोलशील?
<laughs> काय नाही बोलत. कॅमेरा चालू केला तर
सुहास ही लय हटाई झाली व्लॉग मध्ये. हे बघ सुहास असे उत्तर देतात का रे?
का तुला माहिती आहे का मी बोलणार आहे का काय?
काय नाही. उभ्या घेतलेल्या ना, पण ती मला इंस्टाग्राम साईटची करता आली. आता जेवायची वेळ होईल 8.
एवढं का?
<laughs> गरम आहे चहा. रूमवरती आलो आणि फ्रेश वगैरे झालो. तर म्हणजे आम्ही एका काकूंकडे जेवायला जाणार आहोत संध्याकाळी 8 वाजता, त्यांनी बोलवलंय. तर त्या काकू निखिलच्या म्हणजे माझ्या भावाच्या ओळखीच्या आहेत आणि निखिल जेव्हा जेव्हा कोकणात येतो तेव्हा तिथंच थांबतो. आणि सुहास लास्ट टाइम फ्रेंडसोबत आला होता तेव्हा काकूंच्या इथंच थांबला होता आणि त्या जेवण खूप छान बनवतात. तर दुपारी आम्हाला त्यांच्याकडे जेवायला जायचं होतं, पण त्या दुपारी नव्हत्या, कुठेतरी बाहेर गेल्या होत्या. मग आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो, मगाशी त्यांना भेटलो. तर मग त्यांचं कोणीतरी एक्सपायर झालं होतं म्हणून त्या दुपारी नव्हत्या, पण संध्याकाळी त्यांनी जेवायला बोलवलंय. सो मी त्यांच्या जेवणाबद्दल खूप ऐकलं की खूप छान जेवण बनवतात, हे सुहासकडूनच खूप जास्त ऐकलंय आणि निखिलकडून पण. सो मग संध्याकाळी त्यांच्याकडे जेवायला जाणार आहोत आम्ही. आणि काही नाही, आता थोडं टाइमपास करणार, बसणार, गप्पा मारणार आणि मग 8 वाजता काकूंकडे जेवायला जाणार. त्यांचं पण घर छान आहे, असं जुन्या पद्धतीचं आहे आणि शेण वगैरे सारवलेलं होतं ना सुहास? हां, तर तिथं राहिला असतो, पण सुहास म्हणाला की ते खूपच मोठं आहे म्हणून, तर मग तिथं तू खूप एकटं एकटं वाटलं असतं आणि भीती वाटली असती तिथं, त्यामुळे मग आम्ही तिथं नाही राहिलो. पण जेवायला आता त्यांच्याकडे जाणार आहोत. तर आज जेवायला त्यांच्या हातचं स्पेशल आहे सुरमई. सुरमई फिश होता त्यांच्याकडे. सुहासला पापलेट खायचा होता, पण त्यांच्याकडे सुरमईच आहे आत्ता, मग त्यामुळे त्यांच्या हातची आज सुरमई आम्ही खाणार आहोत. तुम्हाला मी दाखवेलच, काकू पण दाखवेल. चलो आम्ही चाललोय काकूंकडे जेवायला. तर केवढा अंधार आहे बघा, बाहेर कोणीच नसतं इथं.
झाले का?
आत्ता वाजले 8:15.
8:30 झाले असतील. 26 झाले की.
8:15 8:30. तर इथं चाललो आपण जेवायला. चल, कुठे मांजर विंजर, बाहेरच बसू आपण, आहे की नाही?
हा.
बघ किती छान आहे.
सोबत बसायचं का पुढं?
बघा, इतका छान व्ह्यू आहे. जेवायला आलोय आम्ही, इथंच बाहेर बसणार आहे, दोघंच आहे. <laughs> ये देखो मेरा हसबंड, झोप आली माझ्या नवऱ्याला,
झोप नाही आली असं
थकलाय प्रवास. माझा तर फुल अवतार झालाय. काकूंचं घर आहे आणि निखिल वगैरे येतात तेव्हा इकडे राहतात आणि वरती पण त्यांच्या रूम आहेत, तिकडे राहतात. सुहास लास्ट टाइम आला होता तेव्हा इथंच राहिला होता, इथंच राहिलेला ना. केवढं खूप शांत आहे, भीती वाटते एवढ्या शांतपणाची पण.
सॅटर्डे संडे आलं ना हे फुल गाणं बिणं चालू असतं.
आणि आम्ही ऑड डेला आलो ना, आज थर्सडे, नाही तर मग शनिवार आणि रविवार इकडं फुल गर्दी असणार, पण आम्ही गुरुवारी आलो त्यामुळे एकदम म्हणजे शांत वातावरण आहे, एवढं हे नाही आहे.
डीजे बीजे लावलेले असतात लोकांचे.
किती जण आहेत? किती?
तर ही आली आमची सुरमई थाळी. सुहासराव झाले चालू. इकडे त्या काकू. फिश एकदम झणझणीत आहे, जसं मम्मी बनवते तसंच एकदम मसाला फ्राय. आणि सुहासने आता प्रॉन्स फ्राय सांगितले, मग ते पण येतील.
लास्ट टाइम नव्हते ना.
हे बघा आपलं डिलाईट. हे बघा बुबू.
फ्रेंड्स, तर आम्ही सकाळ सकाळ निघालो बीचवरती आणि मला बीचवरती साडी शूट करायचं होतं, त्यामुळं मी आज घातली आहे साडी व्हाईट कलरची. तुम्हाला पुढे गेल्यावर दिसेलच. आणि शूट करणार आहे मी, कारण काल संध्याकाळी फोटो काढायचे होते पण लाईट अपोजिट साईडला होती, त्यामुळे सगळे काळे फोटो येत होते. सो आज निघालो आहे सकाळ सकाळ आम्ही फोटोशूट करायला. आता वाजले 7:15, 7:30.
कालचा ड्रेस आहे, नको घेऊ.
इकडं आमचा सुहास. सुहास इकडे बघ, गोरा येतोय की. चला, बीचवर रूमपासून जायला एक 5 मिनटं लागतात. सो आम्ही चालतोय मस्त. ये रे सु, चलो. तर बीचवरती मी फोटोशूट केलं आणि थोड्या व्हिडिओज पण घेतल्या. इंस्टाग्रामवर मी पोस्ट करील, इंस्टाग्रामच्या पेजला पण फॉलो करा. आणि व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आत्ता वाजलेले 8:30 आणि आमचं तिथं ब्रेकफास्टचा टाईम झालेला आहे. सो आम्ही आत्ता निघालेलो आहे दोघं. आणि मग साडी पूर्ण भिजवली मी, पूर्ण भिजली साडी. सुहास वैतागला माझे फोटो घेऊन घेऊन. आणि ट्रिपला असंच असतं, आपण नवऱ्यांकडनं फोटो काढून घेतो, नवऱ्यांशिवाय कोण फोटो काढणार. म्हणलं आता जास्त नको काढायला, ऊन पण व्हायला लागलं आणि काल उन्हामुळे खूप त्रास झाला आम्हाला. सो आता गपचूप निघालो आम्ही रूमवरती, खाणार पिणार आणि बघूया पुढं काय ते. मंदिर बघायला जायचं ना सुहास?
जातो जातो जातो.
आपल्याला एक मंदिर पण बघायचंय. कालच जायचं होतं पण काल जमलं नाही, सो आज जाणार आहे. तुम्हाला पण दाखवेन. मंदिराकडे आलोय आपण. प्री वेडिंग शूट चाललंय वाटतं तिथं. करू मॅप बंद.
करतो एक्झिट कर.
किती छान झाडे. आतमध्ये नाही मी जाऊ शकत. नाईस. तर हे आहे इथलं मंदिर रूपनारायण, किती छान आहे.
तळेगावमध्ये पण अशीच विहीर आहे तळेगावमध्ये, तसंच मंदिर मस्त आहे, खूप छान आहे. नाईस. चलो आम्ही चाललोय काकूंकडं, कारण की कोकणात आलो आणि उकडीचे मोदक खाल्ले नाही असं होणार नाही. त्यामुळे सुहासने आणि मी त्यांना उकडीचे मोदक बनवायला सांगितले होते. तर आता आम्ही उकडीचे मोदक खाणार आहोत आणि मग आपण निघणार आहोत पुण्यासाठी. आणि बघूया काकू काय देत आहेत अजून खायला. आत्ता घ्यायच्यात का खायला? तर हे आलेत आमचे कोकण स्पेशल घावण आणि चटणी. ह्या आमच्या काकूबाई. काकी तुला खायचं का आत्ता? आत्ता दोन द्या. चल तर इथं काकूंनी आम्हाला मोदक दिलेले मस्त गरम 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 उकडीचे. कर ओपन. गरम आहे ना.
घाबरलं जास्त वास.
तूप घातलं तर. चला काकीच्या इथनं गाडी निघाली आमची आता पुण्याला जायला. आणि आता आम्ही दोघं निघतोय पुण्याला आणि आमची एक दिवसाची ट्रिप अशी झालेली आहे. बसू का? येते मी पण. चला आम्ही इकडं पाय मोकळे करायला थांबलोय जरा, काहीतरी थंड घेणार आहे. <laughs> बरं आता आम्ही गाडीतनं खाली उतरलो होतो, म्हटलं थंड काहीतरी घ्यावं, तर मी माझा घेतला आणि सुहासने स्प्राईट घेतली. आणि एक गाय ना मागं लागली, <laughs> म्हणजे ती आधी तुझ्याच मागे येत होती म्हणून मी तिकडे थांबले. तर एक गाय माझ्या मागं मागं लागली, तर मी आमच्या फोर व्हीलरच्या गोल गोल फिरत होते, तर ती माझ्या मागं मागं गाडीला तिने पण गोल एक राऊंड मारला.
दोन राऊंड, एक का दोन?
<laughs> आणि मग ती अशी येणार तोपर्यंत मी दार उघडून आतमध्ये बसले. मग ती बिचारी गेली. तिला म्हणजे असं वाटत असेल खायला वगैरे देत असते म्हणून ती माग माग <laughs> पकडापकडी खेळत होती.
कुठे गेली ती?
<laughs> मज्जा आली. भीती पण वाटते रे, डेंजर मारतात ते है ना.
हम्म.
मला हे असे कोल्ड ड्रिंक्स वगैरे आवडत नाही जास्त. स्प्राईट, कोका कोला, माझा कधीतरी पिते, पण एवढा पण नाही आवडत. उघडून दे रे जानू,
एकच मिनिट.
जानू उघडून दे जानू.
जरा ठेव तिथं,
हे बघा कोकणी बायकां इकडं ना. हे काय करू, मला नको हे, हे गरम होईल इकडं बघा.
तिथं ठेव. आता पितो ना पुढे पुढे गेलो का.
इकडं ना सगळी कोकणी लोक कंपल्सरी वेणी लावतात है ना. तू केलं ऑब्झर्व?
नाही ते आता हे चालू झाले ना, काय ते मार्गशीर्ष.
हा, आज तर किती खूप बायका होत्या ज्यांनी अशी वेणी घातली होती.
तर पुढे पुढे थांबायचंय.
उघडून दे म्हटलं जाणं तो.
उघड.
चलो चलो गाईज, ताम्हिणी घाट चालू झालेला आहे. ओ my God, what डोंगर चारी बाजूने.
डोंगर गया.
भीती वाटते पण हे खतरनाक दिसतंय सगळं. बापरे, मोबाईल मध्ये कसं दिसतंय माहिती नाही, पण हे डोंगर खूप उंच उंच आहेत. Nice,
Very nice.
Very nice. कसं आहे, ऊन पण आहे ना, त्यामुळे खूप छान दिसतंय. किती वाजले तर बाळा? आता वाजलेले आहेत 1 आणि आपल्याला घरी पोहोचायला आहेत अजून 2.5 तास.
पाहुणे
तर काकींच्या इथं आम्ही खाऊन निघालो होतो आणि भरपूर खाणं झालं आमचं. कोकणातले घावण आणि चटणी त्यांनी दिले होते आणि छान मोठे मोठे होते, त्यामुळे पोट एकदम दोघांचं पण गच्च आहे, त्यामुळे भूक वगैरे अजून काही लागली नाही. पण बघूया, भूक लागली तर आम्ही पुण्यात पोहोचल्यावरच खाऊ. इथं तर काही नाहीच आहे, काही दिसतच नाही. डोंगर डोंगर डोंगरा डोंगर.
घाटात काय नाही दिसणार.
तर तुला लागली का भूक सुहास?
म्हणशील डायरेक्ट. कशी काय लागेल?
सुहासचं पण मस्त पोट भरलेलं आहे, त्याने मस्त आपले घावण हाणलेले, दोन दोन मोदक हाणलेले. ऍक्च्युली मोदक घरी घेऊन यायचे होते आम्हाला काकूंकडून, पण ते हे असतात ना उकडीचे मोदक होते, तर काकू बोलला ते घरी जाईपर्यंत नीट राहणार नाही, त्यामुळं मग नाही घेऊन आलो आम्ही. त्यांना ऑर्डर दिली होती आम्ही 4 मोदकांची. सो मी एक खाल्ला आणि सुहासने 2 खाल्ला आणि एक मोदक तिथंच ठेवून आलो आम्ही, घेऊन नाही आलो. नाही तर मग मला घेऊन जायचं होतं पप्पांसाठी मोदक, पण नाही घेतलं. चलो प्रवास करूया, तळेगावला पोहोचूया.
ओके.
आणि दुसरी गोष्ट, मी एक व्लॉगमध्ये सांगितलं होतं, व्लॉगमध्ये असं सांगितलं होतं की आम्ही एक मुक्काम करणार होतो, पण तो आमचा कॅन्सल झाला. तो का मी तुमच्यासोबत शेअर करणार होते. तर संडेला आमचं असं ठरलं होतं की वणीची सप्तशृंगी आहे नाशिक, तिकडं ट्रिप जाणार होती आमच्या सोसायटीतल्या सगळ्या फ्रेंड्सची, तर ती कॅन्सल झाली. <laughs> खूप वाईट वाटत, त्या ट्रिपला जाण्यासाठी आमचा एक दिवस होता, तो आम्ही कॅन्सल केला. नाही तर आमचं प्लॅनिंग होतं गणपतीपुळेला वगैरे जायचं, तर आम्ही ते कॅन्सल केलं आणि मग ठरलं की आता आज घरी जाऊया, म्हणजे उद्या शनिवार आहे तर उद्याचा दिवस थोडा रिलॅक्स मिळेल आणि रविवारी परत प्रवास वगैरे होणार आहे, म्हणून आम्ही निघालो एक दिवस मध्ये मिळावं म्हणून. सो काकूंचा रात्री फोन आला मला, ट्रिप कॅन्सल झाली आहे म्हणून, तुला फिरायचं असेल तर तू फिरू शकतेस. पण सुहासचा असा डिसिजन झाला की नको फिरायला, आपण घरी जाऊया. कारण की सुहासचा प्रॉब्लेम काय, नवीन जागी गेलं की त्याला झोप येत नाही आणि काल त्याची झोप झालेली नाहीये. <laughs> रात्रभर मला जेव्हा जाग येईल तेव्हा सुहास मांडी घालूनच बसलेला
काय
बिचारा, नव्हता बसलेला, इमानदारीत सांगायचं. मी जेव्हा जेव्हा मला जाग येईल ना तेव्हा सुहास मांडी घालूनच बसलेला असायचा, त्याला झोप येत नव्हती कारण रूम मध्ये ना थोडे थोडे मुंगळे होते.
आताच बोलली सांगायचं नाही सांगत बसली.
रात्रीतनं मुंगळे आले होते थोडे आणि मग ते सुहासला दिसले, तर मग सुहासने जसं पाहिलं ना तशी त्याची झोपच उडाली होती, त्याला झोप नव्हती. मी मात्र झोपत होते, आदनमधनं उठत होते, पण सुहासची झोप झालेली नाहीये. त्यामुळे तो म्हणाला घरी जाऊ आणि मस्त झोप वगैरे घेऊ, हवं तर आपण पिक्चरला जाऊया उद्या परवा, असं आमचं ठरवलं. मग आता चाललंय आम्ही घरी, आमच्या घरी. घरी जाऊन पहिले सुहास झोपणार आहे म्हणाला, तर बघूया काय होतं. सुहास झोपेल घरी जाऊन, पण घरी जाऊन आपलं काम चालू होईल. महिला मंडळ येतील की आता संध्याकाळी जेवण, स्वयंपाक, खाना पीना बनाना पडेगा, कांदा कापना पडेगा, फोडणी डालनी पडेगी.
काय माहित.
किती जोरात गाडी चालवतात ना ते टर्न घ्यायला, त्यांना असं फिरवायला लागत आहे ट्रक.
मग काय.
प्रवास एन्जॉय करतो आणि गाणी आम्ही लावलेली आहेत छान, पण व्हिडिओ चालू असताना मी गाणी बंद करते कारण कॉपीराईट लागतं. सो ती बघ गाडी बघ किती फास्ट आली.